नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इयत्ता सातवी मराठी विषय आहे या विषयाचा स्वाध्याय उजळणी पाहणार आहे. ही स्वाध्याय उजळणी जी आहे ती थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे यांचा पाठ या अगोदर आपण पूर्ण पाहिलेला आहे. खानखोजेंचं पूर्ण नाव, त्यांचं बालपण, त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात आपल्याला स्वतःला कसं झोकून दिलं, त्यानंतर ते स्वातंत्र्याला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी परदेशामध्ये गेले, तिथं त्यांनी कोणती कोणत्या शिक्षणं पूर्ण केली, त्यानंतर त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला कसं झोकून दिलं आणि कृषी क्षेत्रामध्ये त्यांना कोणत्या कोणत्या देशामध्ये जावं लागलं आणि कोणत्या कोणत्या त्यांनी पदव्या मिळवल्या आणि शिवाय कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी कोणत्या कोणत्या पिकांवरती खूप अभ्यास केला आणि त्याचा फायदा आपल्या देशाला करून दिला. तर हे आपण सगळा पाठ या अगोदर पाहिलेला आहे. तर आज आपण या पाठाची जी स्वाध्याय उजळणी आहे ती स्वाध्याय उजळणी पाहणार होतो. खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. जी खालची विधानं सत्य आहेत का असत्य आहेत ती लिहायची आहेत. तर त्यातलं पहिलं विधान आहे, तात्या आजोबांच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. तर हे विधान खरं आहे का खोटं आहे? तर खरं आहे बघा हे विधान, कारण या ठिकाणी आपण पाहिलं की हे पांडुरंग खानखोजे जे आहेत हे लहानपणी त्यांना भाऊ आपण म्हणायचो. तर ते भाऊ काय करायचे, लहानपणी आपल्या आजोबाच्या मांडीवरती बसायचे आणि त्यांचे आजोबा त्यांना काय करायचे, स्वातंत्र्याविषयीच्या कथा सांगायचे. म्हणजे आपला देश पारतंत्र्यात कसा गेला, इंग्रज देशात कसे आले, इंग्रज आपल्या देशातल्या लोकांना कसे छळतात, आपली शेतीची अवस्था काय आहे, आपल्या लोकांना त्रास कसे देतात, आपल्यावरती गुन्हे कसे करतात किंवा आपल्या देशातला सगळा माल ते परदेशात कसे घेऊन जातात, त्यांचाच माल आपल्याला घ्यायला कसे ते भाग पाडतात. तर अशा पद्धतीच्या कथा त्यांचे आजोबा स्वतः काय करायचे, आजोबा या ठिकाणी पांडुरंग खानखोजे म्हणजे भाऊ यांना सांगायचे. तर त्या कथा त्यांनी ऐकल्या होत्या लहानपणी. मग हे विधान सत्य आहे का असत्य आहे? तर हे विधान काय आहे, सत्य आहे. त्यानंतर भाऊंचं मन वळवण्यात वडिलांना यश आलं. तर हे विधान सत्य का असत्य आहे हे तुम्हाला लिहायचं आहे. तर बघा, त्यांच्या वडिलांची इच्छा होती की पांडुरंग यांनी किंवा पांडुरंग खानखोजे किंवा भाऊ यांनी काय करावं, शिकावं, नोकरी करावी, व्यवसाय करावा. त्यानंतर त्यांचा विचार होता त्यांच्या वडिलांचा की आपल्या मुलांना असं कुठंही स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊ नये, त्याला अटक होऊ नये वगैरे त्यांना वाटत होतं. परंतु या ठिकाणी भाऊनी त्यांच्या वडिलांचं काही ऐकलं नाही. त्यांनी काय केलं, आपल्याला स्वतःला स्वातंत्र्य चळवळीत झोकून दिलेलं आहे. तिथे आपल्या वडिलांची इच्छा नसताना पण परदेशात निघून गेलेत बघा, लष्करी शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेत गेले होते. तर भाऊंचं मन वळवण्यात वडिलांना यश आलं का? तर नाही आलं. तर या ठिकाणी हे विधान कसं आहे, असत्य आहे. भाऊंचं मन वळवण्यात वडिलांना यश आलेलं नाही.
या ठिकाणी आलं म्हटलं म्हणजे हे असत्य विधान आहे बघा. त्यानंतर तिसरं विधान आहे, लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला. तर या ठिकाणी हे विधान खरं आहे का खोटं आहे? तर हे विधान खरं आहे. कारण काय झालं होतं, तर डॉक्टर खानखोजे हे लहानपणी आपल्या गावातली शाळा पूर्ण केल्यानंतर ते पुण्यात आले होते आणि पुण्यात आल्यानंतर त्यांनी काय केलं होतं, लोकमान्य टिळकांची भेट घेतली होती आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काय काय केलं पाहिजे, काय करायला हवं आहे, हे त्यांची चर्चा झाली होती, त्यांच्या संपर्कात ते आले होते. त्यामुळे लोकमान्य टिळकांनी पांडुरंग खानखोजे यांना काय सांगितलं होतं की तुम्ही परदेशात जा आणि तिथं लष्करी शिक्षण घ्या आणि आपल्या देशात या आणि परत आपल्या देशामध्ये फार मोठं लष्कर आपण उभा करू आणि आपण काय करू, इंग्रजांना या देशातून पळवून लावू. तर हा सल्ला त्यांना दिला होता. तर हे विधान कसं आहे? सत्य आहे. म्हणजे लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला, हे विधान सत्य आहे. चौथं विधान आहे, भाऊंनी मका, गहू, मका, तूर आणि चवळी यांची वाण तयार केले. तर हे विधान पण सत्य आहे बघा. कारण काय केलं होतं, लोकमान्य टिळकांनी जरी भाऊंना परदेशात जाऊन लष्करी शिक्षण घ्यायला सांगितलं होतं, त्यांनी लष्करी शिक्षण पण घेतलं तिथं आणि तिथंच त्यांनी काय केलं, तर आपल्या देश हा कृषी प्रधान देश आहे, तर आपल्या देशाची जर शेती सुधारली तर शेतकरी आणि कष्ट करणारे लोक यांच्या जीवावरती आपण काय करू, इंग्रजांना आपल्या देशातून हाकलून लावू, हे भाऊंना वाटलं होतं. त्यामुळे त्यांनी काय केलं होतं, मेक्सिकोतच काय केलं होतं, तर त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये अभ्यास करायला सुरुवात केली. कृषी क्षेत्रातल्या त्यांनी काही पदव्यासुद्धा मिळवल्या, शिक्षण घेतलं, अभ्यास केला अमेरिकेमध्ये वगैरे, मेक्सिकोमध्ये. आणि त्यांनी काय केलं, वेगवेगळे पिकं, वेगवेगळे वाण, गहू असेल, मका असेल, तूर असेल, चवळी असेल, तर यासाठी त्यांनी खूप अपार कष्ट केलेलं आहे आणि शेती सुधारण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीनं फार पुरस्कारसुद्धा मिळवलेले आहेत. तर भाऊनी गहू, मका, तूर आणि चवळी यांची वाण तयार केले, हे खरं आहे, सत्य. हे विधान काय आहे? सत्य आहे. त्यानंतर आकृती पूर्ण करा असं म्हटलेलं बघा. भाऊ खेडोपाडी जाऊन या विषयावर भाषण देत. तर लहानपणी ज्यावेळेस डॉक्टर पांडुरंग खानखोजे हे लहान होते, नुकतंच त्यांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं होतं आणि त्यांना कळायला लागलं होतं की आपल्या देशाला आपल्याला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. तर ते काय करू लागले, इंग्रजांच्या विरोधात प्रत्येक खेड्यापाड्यात जायचे आणि काय करायचे, वेगवेगळ्या विषयावरती भाषणं द्यायची. तर हे कोणते कोणते विषय आहेत, तर स्वदेशी चळवळ आहे, भारतीय इतिहास आहे आणि भारतीय स्वातंत्र्य आहे. तर या तीन विषयावरती ते काय करू लागलेले आहेत, प्रत्येक खेडोपाडी जाऊन काय करू लागलेले आहेत, भाषणं देऊ लागले. आता स्वदेशी चळवळ, स्वदेशी चळवळ म्हणजे काय, तर आपल्या देशामध्ये जे पिकेल, आपल्या देशामध्ये जे तयार होईल तेच आपण घ्यायचं. इतर देशामध्ये जे पिकतं, इतर देशामध्ये ज्या वस्तू तयार होतात त्या जर आपल्या देशात आल्या तर त्या आपण घ्यायच्या नाहीत. तर हे खेड्यापाड्यात जाऊन काय करू लागले, डॉक्टर खानखोजे सगळ्यांना सांगू लागले. म्हणजे समजा आपल्या देशात तयार होणारं कापड आपण घ्यायचं, आपल्या देशात तयार होणारं घड्याळ असेल, भांडी असतील, वस्तू असतील, औषध असेल किंवा यंत्र असतील तेच आपण घ्यायचे. किंवा आपल्या देशात जे पिकतंय ज्वारी, गहू, बाजरी, मका, तेल काय असेल ते तेच आपण घ्यायचं, इतर देशातनं आलेलं घ्यायचं नाही. त्याला स्वदेशी चळवळ म्हणायचं बघा. तर याच्यावरती ते भाषण देऊ लागले. दुसरा विषय होता म्हणजे भारतीय इतिहास. आपला भारतीय इतिहास कसा आहे, पुरातन काळातला कसा, आता कसा, इंग्रजांच्या ताब्यात आपण कसं गेलो आणि भारतीय स्वातंत्र्यासाठी ते भाषणं द्यायची बघा. तर या तीन गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये दोन येतील. भाऊ खेडोपाडी जाऊन या विषयावरती भाषण देत, तर ह्या तीनपैकी दोन्ही अर्ध्या अर्ध्या मार्काला कोणते जरी आले, स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास आणि भारतीय स्वातंत्र्य या गोष्टीवरती तुम्हाला इथं लिहावं लागेल बघा. त्यानंतर कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरायला सांगितलं बघा. भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी अमेरिकेत प्राप्त केलेली आहे बघा. जपान, अमेरिका आणि मेक्सिको. तर या ठिकाणी आपण master of science MS नावाची पदवी त्यांनी अमेरिकेत घेतली होती बघा. त्यानंतर टिंबटिंब या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. फिजिक्स, जेनेटिक्स आणि मॅथेमॅटिक्स. तर जेनेटिक्स या विषयात बघा, जेनेटिक्स या विषयामध्ये त्यांचा दबदबा वाढलेला आहे. आणि तिसरा रिकामी जागा होती बघा, भाऊंनी कृषीशास्त्र या विषयात डॉक्टरेट मिळवलेली आहे. हां, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र आणि कृषीशास्त्र. तर या तिन्हीपैकी कृषीशास्त्रामध्ये त्यांनी डॉक्टरेट ही पदवी मिळवलेली आहे. डॉक्टरेट म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, डॉक्टरेट पदवी कशी मिळवायची ते. तर त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात यांची यादी तयार करा. तर मक्यांपासून तयार केले जाणारे पदार्थ, तर त्या पदार्थांची यादी तुम्हाला तयार करायची, तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी. आता पहिली गोष्ट, पहिला पदार्थ म्हणजे मक्यापासून भाकरी तयार करता येते, मक्यापासून खीर तयार करता येते, मक्याची खीर. त्यानंतर मक्यापासून पापड तयार करता येतात. त्यानंतर मकापासून पुंगळ्या किंवा मकेचा चिवडा. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जे जे पदार्थ तुम्हाला लिहिता येतील तर ते सगळे पदार्थ किंवा मकेपासून तुम्हाला जे काही बाजारात किंवा तुम्ही खाद्यपदार्थ जेवढे जेवढे मक्याचे तयार करतात तेवढे पदार्थ तुम्हाला लिहावे लागतील. ठीक आहे, यादी तयार करायची त्याची. तर अशा पद्धतीनं हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत आल्यानंतर तुम्ही लिहू शकता बघा. त्यानंतर चर्चा करूया म्हटलंय बघा. कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे धान्याची विपुलता वाढली आहे या विषयावरती वर्गात चर्चा करायची आहे.
कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे आपल्या देशात पूर्वीच्या काळी जेवढं शेतामध्ये पीक आहे त्याच्यापेक्षा या या काळामध्ये जास्त पिकतं आहे, कारण त्याच्यावरती काय झालेलं आहे? संशोधनं झालेली आहेत. म्हणजे जास्त उत्पन्न देणारे वाण तयार झाले आहेत किंवा रोग येऊ नयेत म्हणून औषधं आलेले आहेत किंवा नैसर्गिक संकटाला बळी पडू नयेत अशा पद्धतीची पिकं तयार झालेली आहेत. तर आपल्या देशामध्ये आज काय झालेलं आहे? कृषी क्षेत्रात झालेल्या वेगवेगळ्या संशोधनामुळे धान्याची विपुलता वाढलेली आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला चर्चा करायची आहे. आता ती चर्चा करताना तुम्हाला फायदे आणि तोटे पण सांगावे लागतील. काय फायदे झाले आणि काय तोटे झाले. आता तुम्हाला फायदे म्हणाल तर तुम्ही म्हणसाल की धान्याचं उत्पन्न वाढलेलं आहे, कमी दिवसात उत्पन्न जास्त मिळायला लागलेलं आहे. त्यानंतर नैसर्गिक संकटाला न बळी पडणारं धान्य आहे. तर हे झालं फायदे. तोटे कुठले? तर ह्या औषधांमुळे, फवारण्यांमुळे जमिनीची कस बदललेला आहे, पशुपक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली आहे, त्यानंतर पाण्यामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे, हवेतलं प्रदूषण वाढलेलं आहे, शेती नापीक होत चाललेली आहे. म्हणजे थोडक्यात किंवा कृषी क्षेत्रामध्ये झालेले वेगवेगळे संशोधनामुळं बरेचसे अशी पिकं, अशी फळं आपल्या खाण्यात आली तर त्याच्यामुळे सुद्धा काय आजार वाढलेले आहेत, कॅन्सरसारखे आजार वाढतात. उदाहरणार्थ समजा केळी असेल ते पटकन पिकवतो आपण, आंबे असतील पटकन पिकवतो, चक्कू असेल किंवा काही पदार्थ टवटवीत दिसण्यासाठी आपण फार मोठी औषधं वापरतो, त्यांना अशा काही फवारण्या करतो कमी कालावधीमध्ये जास्त पीक येईल असं. तर अशा पद्धतीने कृषी क्षेत्रात झालेले जे संशोधन आहेत, आता उदाहरणार्थ गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांना जास्त दूध यावं किंवा कोंबड्या, मासे हे कमी दिवसात जास्त मोठे व्हावेत, तर असं कृषी क्षेत्रामध्ये झालेले जी संशोधन आहे यामुळं फायदे बी झालेत आणि तोटे पण झालेले आहेत. तर तोटे कोणते? तर तोटे तुम्ही सांगू शकता, आजारपण वाढलेलं आहे, कॅन्सर किंवा स्वास्थ्य आपले बिघडत चाललेलं आहे. अशा पद्धतीनं चर्चा तुम्हाला परीक्षेमध्ये लिहावी लागते किंवा वर्गात सांगावं लागते. तर आपण या ठिकाणी शोध घेऊया म्हटलं बघा. दूरदर्शन, वृत्तपत्रे, पुस्तके, आंतरजाल यासारख्या विविध माध्यमांद्वारे तुम्हाला आवडणाऱ्या थोर व्यक्तींची माहिती मिळवा, त्या माहितीचे हस्तलिखित तयार करा. तर तुम्हाला दूरदर्शन म्हणजे टीव्हीवरती, वर्तमानपत्रामध्ये, पुस्तकांमधून आणि किंवा इंटरनेटवरून, आंतरजालमध्ये इंटरनेटवरून तुम्हाला काय करायचं आहे? वेगवेगळ्या थोर व्यक्तींची माहिती मिळवायची. आता उदाहरणार्थ लोकमान्य टिळक असतील, डॉक्टर पांडुरंग खानखोजे असतील किंवा महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील किंवा शिवाजी महाराज असतील किंवा कोणतेही समजा मराठीतले काही साहित्यिक असतील, कवी असतील लेखक असतील किंवा वैज्ञानिक असतील, शास्त्रज्ञ असतील, तर या सगळ्यांची तुम्हाला दूरदर्शनावरून, वर्तमानपत्रातून, पुस्तकामधून, इंटरनेटवरून, आंतरजाल म्हणजे इंटरनेटवरून तुम्हाला माहिती मिळवायची आहे. आणि ती माहितीची तुम्हाला काय करायची आहे? हस्तलिखित तयार करायचं आहे. म्हणजे एक फार मोठी छापड्या तयार करायच्या, छापड्या, त्याच्या छापड्यावरती त्याचा फोटो एका कोपऱ्यामध्ये आणि एका बाजूला सगळी त्याची माहिती लिहायची आहे. त्यांचा जन्म, त्यांचं बालपण, त्यांचं शिक्षण, त्यांनी कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती केली, कशी प्रगती केली, किती प्रगती केली, त्यामुळे देशाचा कोणता फायदा झाला, किंवा सणावळ्या घटना वगैरे तुम्हाला लिहून अशा पद्धतीचं हस्तलिखित, किंवा एखाद्या वहीमध्ये तुम्हाला त्याची माहिती, त्यांचा फोटो पहिल्या पानावर, तिथून पुढे त्यांचं बालपण, शिक्षण, त्यांनी केलेले संशोधन, त्यांच्यामुळे देशाचा झालेला फायदा, तर अशा पद्धतीचे हस्तलिखित तुम्हाला परीक्षेमध्ये नाही विचारलं तरी कदाचित तुम्हाला तुमचं वैयक्तिक ज्ञान वाढवण्यासाठी हा फायदा तुम्हाला होऊ शकतो. तर अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेत येतात आणि हे प्रश्न तुम्हाला लिहावे लागतात. तर एवढाच भाग आपण स्वाध्याय उजळणीतला या ठिकाणी पाहूया. तुम्ही स्वाध्यायाची ही जी उजळणी आपण पाहिली ती लिहून काढायची आहे आणि मला दाखवायची आहे. इथंच आपण थांबूया. धन्यवाद.